आज मी तुम्हाला पार्ले जी बिस्किटपासून cake कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे 2 पार्ले जी बिस्किटचे पॅक घ्यायचे आहेत आणि त्यांना मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवायचं आहे आणि टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्यात ना तर खूपच सुंदर आणि टेस्टी बनतो आणि खूप स्पॉन्जी बनतो cake. तर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक केलेलं. त्यानंतर काय करायचं, पाव कप म्हणजेच पोहे खाण्याच्या चमच्याने 5 चमचे, जास्तीच गोड हवं असेल तर 7 चमचे साखर घालायची. 2 मोठे चमचे दही घालायचे आहे. दही फ्रेश असायला हवं, आंबट असायला नको. 2 चमचे कोको पावडर घालायची आहे. जर तुम्हाला कोको पावडर घालायची नसेल तर स्किप करायची. पोहे खाण्याच्या चमच्याने जो आपण चमचा घेतलेला साखर मोजण्यासाठी तोच चमचा लास्टपर्यंत ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तेल घालायचं आहे 2 चमचे. फक्त सरसोचं तेल सोडून कोणतंही तेल चालेल किंवा तूप घातलं तरी काही हरकत नाही. नंतर अर्धा कप मी दूध घातलेलं त्यामध्ये आणि नंतर मिक्सरलाच फिरवलेलं. जर मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवायचं नसेल ना तर एका बोलमध्ये हे पूर्ण बिस्किट बारीक केलेले काढायचे आणि त्यानंतर मिश्रण मिक्स केलं तरी काही हरकत नाही. पण मिक्सरच्या पॉटमध्ये जर मिक्स करून आपण हा cake बनवला ना तर स्पॉन्जी होतो आणि दह्यामुळे पण स्पॉन्जीनेस वाढतो. त्यासाठी थोडंसं दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे काय होतं, त्याचा स्पॉन्जीनेस वाढतो, म्हणजे cake आहे ना फ्लफी होतो, आंबट होत नाही पण फ्लफीनेस वाढतो. पहिल्यांदा अर्धा कप दूध घातलेलं आणि आता आणखी थोडंसं दूध घातलेलं, कारण घट्ट होतं मिश्रण म्हणून कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी आणखी थोडंसं दूध घातलेलं आणि आता कन्सिस्टन्सी मेंटेन झालेली आहे. म्हणजे रिबीन कन्सिस्टन्सी येईपर्यंत त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि बघू शकता रिबीन कन्सिस्टन्सी आली आहे आणि 1 कप दूधमधलं थोडंसंच दूध उरलेलं तुम्ही बघू शकता. म्हणजे जास्ती पातळ पण करायचं नाही मिश्रण आणि जास्ती घट्ट पण ठेवायचं नाही. घट्ट जर ठेवलं ना तर cake फुटू शकतो आणि पातळ जर केलं ना तर केकमध्ये दबतो. तर त्यासाठी आहे ना मिश्रण रिबीन कन्सिस्टन्सीचं ठेवायचं, बघू शकता. आणि आता cake टिनला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर प्रीहीट करण्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं. नेहमी मीठ यूज करून करून थोडंसं त्याला ब्लॅकनेस आलेला, म्हणजे काळं पडलेलं. आणि एखाद्या वेळेस मी मीठ यूज पण करत नाही, फक्त कढई घेताना जाडबुडाची कढई घ्यायची, अदरवाईज कोणतंही भांडं घ्यायचं असेल तर जाडबुडाचं घ्यायचं. अदरवाईज रेती घालायची असेल तर घालू शकता किंवा तसंही ठेवलं तरी चालेल. आणि त्यानंतर बेकिंग पावडर घालायची 1 चमचा आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. मेजरिंग चमचा आहे म्हणजेच टीस्पूनचा चमचा घ्यायचा आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्ही नसेल त्यापैकी एक असेल, बेकिंग पावडर असेल तर 1.25 चमचा बेकिंग पावडर घालायची आणि नुसतं बेकिंग सोडा असेल तर 1.5 चमचा बेकिंग सोडा घालायचा. जर दोन्हीही नसेल आणि इनोचं पॅकेट असेल तर 1 फुल इनोचं पॅकेट घालायचं आणि मिक्स करायचं. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे, मिक्सरला फिरवायचं नाही आहे. हे मिश्रण जर मिक्सरला फिरवलं तर त्यामधले पूर्ण एअर बबल्स जातील आणि फ्लफीनेस येणार नाही.
जास्तीत जास्त 30 सेकंदपर्यंत त्याला मिक्स करायचं, जास्ती मिक्स करायचं नाही. जास्ती वेळपर्यंत जर मिक्स केलं तर त्यामधले पूर्ण एअर जाऊन फ्लफीनेस येणार नाही. तर ग्रीस केलेल्या पॉटमध्ये लगेच त्याला टाकायचं आहे. बटर पेपरचा वापर न करता हे मिश्रण मी पॉटमध्ये घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. आणि रिबन कन्सिस्टन्सी येईपर्यंतच त्यामध्ये दूध मिक्स करायचं, जास्ती दूध मिक्स करायचं नाही. नंतर यावरती चेरी घालायची आहे. काजू बदाम पिस्ता घातला तरी काही हरकत नाही, आवडीप्रमाणे. आणि बॅटरमध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स आणि चेरी घालायची असेल ना तर ती पण मिक्स करू शकता. आणि मी अशा प्रकारे हाफ बदाम कट करून त्याला डेकोरेट केलेलं चेरी आणि बदामने. काजू पण घालू शकता, पण माझ्याकडे काजू अवेलेबल नव्हता म्हणून मी काजू घातलेला नाही आहे. फटाफट त्याच्यावरती चेरी आणि बदाम घातल्यानंतर प्रीहीट केलेल्या कढईमध्ये गॅसची फ्लेम स्लो करून 35 मिनिटसाठी ठेवायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, कढई प्रीहीट करण्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसच्या फ्लेमवरती कढई प्रीहीट करायची. आणि cake टीन ठेवल्यानंतर गॅस अगदी स्लो करायचा, मंद करायचा आणि 35 मिनिटसाठी त्याला बेक करायचं आहे. 35 मिनिट किंवा 40-45 मिनिट पण लागू शकतात. आणि त्यानंतर काय करायचं, नाईफ किंवा टूथपिक घालून बघायचं. नाईफला किंवा टूथपिकला जर बॅटर चिकटलं तर आणखी 5 ते 10 मिनिटपर्यंत बेक करायचं. पण मी नाईफ घातल्यानंतर क्लीन आलेला आणि त्यानंतर मी गार होईपर्यंत त्याला गॅस ऑफ करून 5 मिनिटसाठी त्यावरती लीड ठेवलेली. आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर cake टीन मी कढईतनं बाहेर काढलेला आणि तुम्ही बघू शकता खूपच छान फ्लफी बनलेला आणि क्लीन निघालेला. बटर पेपर न घालता cake टीनला अजिबात चिकटलेला नाही आणि खूपच फ्लफी झालेला. तुम्ही बघू शकता स्पॉन्जी झालेला, खूप छान होल्स पडलेले, म्हणजे खूपच फ्लफीनेस आलेला त्याला. अशा प्रकारे जर तुम्ही cake बनवलात ना तर बिघडणार नाही आणि फ्लफीनेस पण येईल. खूपच स्पॉन्जी बनलेला cake तुम्ही बघू शकता. बघा, प्रेस करून दाखवल्यानंतर तो खूपच त्याला स्पॉन्ज आलेला. cake बनवताना एक टीप लक्षात ठेवायची आहे, बॅटरमध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालण्याच्या अगोदर जेवढं तुम्ही त्याला फेटणार 8 ते 10 मिनिटपर्यंत तेवढा त्याला फ्लफीनेस येईल. अदरवाईज काय करायचं, अर्धा ते पाऊण तासासाठी साईडला ठेवायचं बॅटर. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी तुमचा cake कधीच बिघडणार नाही आणि हा cake खूपच सुंदर बनलेला. तर तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा. पण प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका.